हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो काल मी तुमच्यासोबत एक छान असं कॅन्डल होल्डर तयार केलं होतं आणि ते बनवत असतानाच हे दुसरंही एक कॅन्डल होल्डर मी बनवलेलं होतं. आता ते पहिल्यांदाच इथेच बघा तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर दिवाळीच्या ह्या काही पणत्या आहेत आणि मागच्या वर्षी मी ह्या अशाच एकमेकींना एमसीलने म्हणजे जोडल्या होत्या आणि त्यावर व्हाईट कलर दिला होता. सो आता मला त्याला ना थोडंसं चेंज करायचं आहे, मस्त असं कलरफुल करायचं आहे आणि चला तेच आता मी तुमच्यासोबत सर्वात आधी इथे शेअर करते. तर अर्धं हे मी कालच बनवून घेतलं होतं, तर बाकीचं आता बनवत आहे. सो बघा, मस्त असा व्हायब्रंट येलो कलर घेतला मी आणि तो जो आहे ना या पणत्यांना आता लावत आहे. दिवाळीच्या खूप साऱ्या पणत्या आणि मटके आपल्याकडे असतात, आपण ते टाकूनही देत नाही आणि त्याचा आपण दुसऱ्या वर्षी दिवाळीला वापरही करत नसतो, कारण लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला नवीनच पणत्या, दिवे आणि मापलं हे लागत असतात. सो तर मग हे यांचं करायचं काय, तर यापासून आपण खूप सारे डेकोर आयटम बनवू शकतो. आता दिवाळी हा सण दिव्यांचा, आपण दिवाळीला खूप सारे दिवे लावत असतो, तर तेच दिवे छान एखाद्या सुंदर अशा स्टँडवर जर आपण ठेवलेत ना तर त्याचा लुक हा आणखी इन्हान्स होत असतो. सो त्यासाठीच मग मी या दिव्यांचाच उपयोग करून मस्त असे दिवे ठेवायला स्टँड, म्हणजे आपण कॅन्डल होल्डरसुद्धा त्यांना म्हणतो, तेच मी इथे बनवत आहे. आणि आता मी इथे पिंक आणि त्यामध्ये ना थोडासा रेड कलर ॲड केला आणि मस्त असा एक छान कलर तयार केला आणि तो दिलेला आहे. बघा, खूप सुंदर दिसतात हे स्टँड. आणि आता दिवाळी आहे म्हटल्यावर म्हणजे झगमगाट तर असायलाच हवं नाही का, म्हणून छान मस्त वेगवेगळ्या काचांनी मी त्याला डेकोरेट करत आहे इथे. आणि सध्या तसंही मिरर वर्क असलेले लिप्पन आर्ट, मोझॅक आर्ट सध्या खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर म्हटलं चला आपणही काहीतरी जे ट्रेंडिंगमध्ये आहे तसंच काहीतरी बनवूयात. आणि इथं छान जे काईट शेपचे मिरर असतात ना ते घेतलेले आहेत मी आणि अशी उभे सर्वीकडे चिपकवत आहे. यासाठी ना तुम्ही फेविकॉलचा, फेविबॉन्डचा किंवा फेविक्विकचा सुद्धा उपयोग करू शकता. तर माझ्याकडे इथे फेविकॉलच आहे, फेविकॉलने सुद्धा खूप मस्त असे चिपकतात मिरर. आणि आपण मिररच्या मदतीने पण वेगवेगळ्या डिझाईन बनवू शकतो, पण मी असं सिम्पल सिम्पलच ठेवत आहे. छान आधी मी बघा जे येलो कलरचे होते ना त्यावर काईट शेपचे जे मिरर असतात ते चिटकवले आणि नंतर सर्कल शेपचे जे मिरर असतात ना ते चिपकवले. आणि आता ना छान व्हाईट कलर घेतला आणि माचीसची जी काडी असते ना त्याच्या मदतीने इथे डॉट देत आहे. डॉट देण्यासाठी ना खूप सारे टूल्स मार्केटमध्ये आहेत, तुम्ही ते परचेस करू शकता, पण माझ्याकडे नाही आहे, तर मी असेच काही ना काही जुगाड करत असते. यानेही आपलं काम होतं आणि चांगल्या प्रकारेही होतं. आणि मी ना अशी काही फिक्स डिझाईन म्हणजे माझ्या ना डोक्यात नव्हती, त्यामुळे रँडमली मला जसं आठवत आहे ना तसं तसं करायचा मी प्रयत्न करत आहे. आणि तरी पण इतकं सिम्पली डिझाईन केलं ना तरी पण हे ना छानच दिसणार आहे, कारण कलर पण छान घेतलेले आहेत आणि मिररमुळे ना त्याला खूप छान लूक येतो. आपण जेव्हा फेविकॉलने मिरर चिपकवतो ना तर फेविकॉल खूप लिक्विडी असल्यामुळे मिरर थोडा वेळ इकडे तिकडे होत असतात, तर ते म्हणजे नेहमी नेहमी म्हणजे जागेवर आणावे लागतात. त्याऐवजी जर फेविबॉन्ड यूज केलं ना तर मिरर लगेच चिपकतात, बिलकुल जागचे हलतसुद्धा नाही. तर बघा इथे माझं एक जे कॅन्डल होल्डर आहे बनवून तयार आहे आणि जे दुसरं आहे ना ते मी त्याला हातच नाही लावणार आहे, कारण आरोहीने आधीच सांगितलेलं होतं तू पिहूला कसं करू दिलं आणि हे मलाच करायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे, कलर तर मी करून घेतलेलाच होता, पण मिरर जे अटॅच करायचे आहेत ना ते काम इथे आरोही करत आहे. सोबत तिला डॉटही द्यायचे होते, म्हटलं दे बाई. आणि मला माहीत आहे आरोही करत आहे तर ते परफेक्ट तर होणार नाही, पण माहीत आहे का मला तरी परफेक्ट होण्यापेक्षा तिने ते करून पाहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. सो चला आता डेकोरेट कसं करायचं त्याचीही थोडीशी आयडिया तुम्हाला देते. तर हे गणपती बाप्पा आहेत बघा माझ्याकडे. हे मी I think ॲमेझॉनवरनं बोलवलेले 3-4 वर्षापूर्वी. सो त्यांच्या बाजूला इथे मी मस्त हे आपले जे कॅन्डल होल्डर तयार झालेले आहेत ते ठेवत आहे. आणि ह्या ज्या कॅन्डल्स आहेत ना ह्या खरंच खूप वर्षांपासूनचे आहेत आणि आत्ता त्याचे सेल उतरलेत, त्यामुळे ना त्या म्हणजे लवकर लागत नाहीत, फार त्रास देतात, पण तरी टिमटिम करत तरी ते सध्या चालू आहेत. पण हे सेल ना I think मला ऑनलाईनच बोलवावे लागतील. मी खूप शॉपमध्ये बघितले पण मला काही मिळाले नाहीत. सो जाऊ देत. सांगा बरं मला की कसं दिसत आहेत आपले कॅन्डल होल्डर्स. आता दिवाळी असल्यामुळे ना मी म्हणजे डेकोरेटिव्ह आयटम्स बनवायला सुरुवात केलेली आहेत आणि दिवाळीच्या अनुषंगानेच बनवत आहे. आणि हे मी दोनच्या पेअरमध्ये यासाठी बनवलेत की आपण दरवाजाच्या दोन बाजूंनाही यांना डेकोरेट करू शकतो किंवा मंदिरातही आपण दोन साईडला ठेवून यांना डेकोरेट करू शकतो किंवा आपण जेव्हा लक्ष्मी मातेची पूजा करतो ना तेव्हाही दोन साईडला हे आपण देवीच्या ठेवू शकतो. खूप सुंदर दिसतात आणि कलरफुल असल्यामुळे ना आणखी त्याचा लुक इन्हान्स झालेला आहे. बघा दिवाळीच्या पणत्या ह्या आपल्याकडे म्हणजे वर्षानुवर्षे साठतच जातात, त्या आपण अशाच फेकून देतो किंवा मग त्याचा चुरा करून झाडामध्ये टाकतो, पण आपण असाही त्याचा उपयोग करू शकतो. आणि बघा किती सुंदर म्हणजे एक डेकोर पीस आपलं घरच्या घरी तयार होतं अतिशय कमी पैशात आणि अतिशय कमी मेहनतीमध्ये. सो चला आजचं हे DIY जर तुम्हाला आवडलं असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट करूनही मला सांगा आणि तुम्ही जर ट्राय केलं ना तर तेही मला सांगा. सो चला तर आता व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूयात. सो बघा ना, पावसाने म्हणजे सतत पावसाची रिपरिप ही चालूच आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ अगदी औषधाच्या डोसप्रमाणे पाऊस येत आहे. सकाळी पाऊस येऊन गेला आणि दुपारी बघा पुन्हा आज ना मला बेडरूम क्लीन करायची होती. आणि बेडरूम क्लिनिंग म्हटलं तर आपण म्हणजे कर्टन्स धुवत असतो किंवा चादर आहेत, बेडशीट्स आहेत, पुन्हा जे ठेवणीतले असतात ना ब्लँकेट्स वगैरे तेही मी धुवत असते. त्यामुळे आता तर म्हणजे नाहीच क्लीन करू शकत, कारण पावसाची सतत ये-जा चालू आहे आणि आता काही कामं नाही करू शकत आहे. तर असा हा माझा टाइमपास चालू होता पावसासोबत. आणि बघा ना, पूर्ण गॅलरी पण माझी ओली झाली होती. पाऊस येतो आणि सोबत माझी कामंही फार वाढवत असतो. सो जाऊ देत, पण आता त्याला तर काही ऑप्शन नाही आपल्याकडे. आणि बघा आत्ता पाऊस आला, फक्त 5 मिनटं आतमध्ये गेली आणि बाहेर येऊन पाहते तर काय म्हणजे सूर्य लख्ख असा चमकत होता. ऊन, सावली, पाऊस सर्व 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 एकत्र. पण व्ह्यू दाखवते मी तुम्हाला, व्ह्यू इतका सुंदर दिसत होता. हा माझ्या बेडरूमच्या खिडकीतनं दिसणारा व्ह्यू आहे. आणि आकाश बघा, कुठं निळशार, कुठं काळं कुट्टं आणि मस्त पावसाने तर सर्व झाडं खूपच सुंदर दिसत होती. पण आता हा परतीचा पाऊस आहे आणि असा व्ह्यू ना आत्ताच पाहायला मिळेल. त्यानंतर तर मग हिवाळा आणि नंतर उन्हाळा, हे अशी व्ह्यू आपल्याला खरंच पाहायलाच मिळणार नाहीत. आणि आता ना मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. बघा, पिहूने मस्त अशी बाईक ड्रॉ केलेली आहे, पण दाखवायला तयारच नव्हता. मग खूप लाडीगुडी लावून मग त्याने ही बाईक म्हणजे शूट करू दिलेली आहे. आणि त्याला म्हटलं कलर करून दाखवणार आहे, मी पण माझ्या फ्रेंडसोबत शेअर करते. तर बोलला नाही, मला शेअरच करायचं नाही आहे, कारण तो त्या बाईकपासून सॅटिस्फाईडच नव्हता. त्याला वाटत होतं की जमलीच नाही, त्यामुळे रडणं पडणंही थोडंसं चालू होतं. तर मी त्याला थोडंसं करेक्शन करून दिलं, त्यानंतर तो खुश झाला. आणि बघा, हे इतकं मोठं कमळाचं फूल आम्हाला आज मोक्षने आणून दिलेलं आहे. इथे ना मी थोडीशी कन्फ्यूज आहे की हे कमळाचं आहे की वॉटर लिलीचं आहे. मला खरंच दोनमधला फरक काही म्हणजे जास्त कळत नाही. सो पण मस्त फुल आहे, खूप मोठं होतं. जेव्हा म्हणजे मोक्ष घेऊन आला ना, मला तर वाटलं हे डुप्लिकेटच आहे का, पण जेव्हा टच करून बघितलं नाही, हे ओरिजिनल आहे. आणि तिच्याकडे काही पाहुणे आले होते आणि त्या मुलींनी म्हणजे नदीत जाऊन हे फुलं घेऊन आलेल्या होत्या त्या, आणि खूप मोठ्या मोठ्या होत्या आणि त्या विसरून गेल्यात ह्या फुलं, म्हणून मला त्यातलं एक फुल मिळालं. आणि आज ना आरोहीचे पप्पा जरा बाहेर गेलेत अकोल्याला, तर पिहूला म्हणजे जायचं होतं सोबत, पण त्यांनी नेलं नाही, तर पिहू खूप नाराज होता. तर म्हटलं चला आज ना पिहूच्या आवडीचं काहीतरी बनवूयात. सो त्याला विचारलं काय बनवतं, त्याचं पहिलंच म्हणजे कधीही विचारलं ना तो फ्रेंच फ्राईजच बोलतो. तर म्हटलं ठीक आहे, फ्रेंच फ्राईज बनवते. पण काय झालं, मी नेहमी बघा फ्रेंच फ्राईजची एक दोनदा रेसिपीही शेअर केली असेल. फ्रेंच फ्राईज बनवताना मी कॉर्नफ्लोअरचा यूज हा करत असते, पण आज कॉर्नफ्लोअर नाही आहे, तर जरा वेगळ्या पद्धतीने ना आज मी फ्रेंच फ्राईज बनवत आहे. अशा पद्धतीने सुद्धा खूप मस्त होतात फ्रेंच फ्राईज. तर सर्वात आधी बघा इथे मी साल काढून घेतली आणि छान छोटे छोटे, म्हणजे माझा तर प्रयत्न असतो की एकसारखेच आले पाहिजे, पण ते काही एवढे परफेक्ट जमत नाहीत, पण छान जमतात. आणि बघा फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी ना आहेत म्हणजे मार्केटमध्ये अवेलेबल, पण ते माझ्याकडे तर नाही आहे, त्यामुळे मी चाकूनच करत असते. चाकूनेसुद्धा मस्त येतात. तर बघा सर्व इथे जे आलू आहे ते कट करून घेत आहे, पण पिहूला ना थोडाही धीर नसतो. त्याच्या आवडीच्या जेव्हा आपण काही करतो ना, बस त्याचं ना किचनमध्ये नुसती एजा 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 चालू असते आणि सतत झालं नाही मम्मा, झालं नाही मम्मा चालूच असतं. आणि आरोही पण बाहेर गेलेली होती, त्यामुळे त्याला करमतही नव्हतं. सो बघा इथे मी आलू कट केले आणि तेव्हाच मी पाणी पण उकळायला ठेवलं होतं आणि ते पाणी छान गरम झाल्यानंतर हे आलू मी त्यामध्ये टाकले आणि म्हणजे 80% आलू हे आपल्याला उकळून घ्यायचे आहेत, अगदी जास्त नाही उकडले गेले पाहिजे. आणि त्यामध्ये मी मीठही टाकलं, म्हणजे आधी मीठ टाकलं ना आपण त्यांना खूप छान चव येते. आणि छान उकडलं गेले की ते आलू आपल्याला असे पूर्ण म्हणजे पाणी त्यातनं काढून घ्यायचं आहे. आणि एका कपड्यावरनं मी ते फक्त 5 मिनटं अशी सुकवून घेते. त्यामध्ये जितकं काही पाणी असेल ते आपल्या नॅपकिनच्या मदतीने किंवा मग टिश्यूच्या मदतीने टिपून घेते, म्हणजे त्यामध्ये जास्त पाणी राहायला नको. आणि 5 मिनटानंतर ते आलू जे आहे तळून घेते. तळतानाही आपल्याला ना हे अर्धवट तळून घ्यायचे आहेत आणि अर्धवट तळून झाले की ते सर्व बाहेर काढायचे आहेत आणि त्यांना 10 मिनटं किंवा 5 मिनटं जरी आपण रेस्ट दिला ना तरी चालेल, पण त्यांना बाहेर असं 5 ते 10 मिनटं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला त्यांना चांगलं 3 ते 4 मिनटासाठी तळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केले ना तर कॉर्नफ्लॉवरची वगैरे काहीही गरज पडत नाही आणि खूप क्रिस्पी पण होतात आणि छान चवीला तर खूपच छान होतात. आतून बाहेरनं छान क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट सॉफ्ट असतात. अशा प्रकारे पण केलेत ना खरंच खूप छान होतात फ्रेंच फ्राईज. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि प्लीज मागे तुम्हाला कचरा दिसत आहे त्याला इग्नोर करा. हे काम चालू असताना ना माझं म्हणजे भुईमुगाच्या शेंगाही खाणं चालू होतं. आणि आता याचा क्रिप्स बघा तुम्ही, आणि आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की फ्रेंच फ्राईज किती क्रिस्पी झालेले आहेत. चला तर आता पिहूला फ्रेंच फ्राईज देऊन येते, कारण खूप वाट पाहत आहे बिचारा, सतत ये जा करत होता. आता पिहूच्या रिॲक्शन बघा तुम्ही. आता एवढ्यातनं नवीनच शिकला परफेक्ट म्हणायला, माहीत नाही कुठे बघितलं ते, पण त्याला फ्रेंच फ्राईज खरंच खूप आवडलं होतं. म्हणजे न विचारताच त्याच्या ह्या अशा रिॲक्शन मला देणं चालू होतं. आणि बघा घरात पसारा होतो तर का होतो, कारण पसारा आवरणारा असतो एक आणि करणारे असतात अनेक. तर आरूचे पप्पा आता फिरायला गेले तर त्यांनी बघा कपडे असेच टाकून दिलेत. पिहून म्हणजे दिवसभर तर त्याचं काही ना काही पेंटिंग करणं चालूच होतं. तर हे इथे सर्व पिहूने पसारा करून ठेवलेलं आहे. हॉलमध्ये आरोहीच्या आजीने पसाराच पसारा करून ठेवलेला आहे.
म्हणजे पसारा आवरणारा असतो एक.
करणारे असतात 10, त्यामुळे आपल्या घरात पसारा होत असतो. म्हणजे आपण कितीही आवरत राहिलं ना, पण हे लोकं ना काही ना काही करतच राहतात. आणि आपलं जे स्वप्न असतं ना घर अगदी नीटनेटकं ऑर्गनाईज ठेवायचं, ते ना इथेच तुटत असतं.
पण त्याला काही पर्याय नाही. सो चला आता मी माझा पसारा आवरते आणि तुम्हाला पुन्हा उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.